नमस्कार, आपण आज उपम्याची रेसिपी पाहणार आहोत. अनेक प्रकारे upma केला जातो, परंतु आज आपण अगदी चटपटीत चवीचा upma पाहणार आहोत. upma किंवा upit बनवण्यासाठी मी इथे एक कप जाड रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. हे दाणे छान खुलतात आणि आधीपेक्षा थोडासा हलकासा सफेद रंग येतो की समजून जायचं आपला रवा भाजलेला आहे. रवा काढून घ्यायचा आहे. फोडणीसाठी इथे मी टोमॅटो, शेंगदाणे, काजू, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कढईमध्ये तेल तापवायला ठेवले, त्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे, काजू देखील तळून घ्यायचे. छान तळून झाल्यानंतर शेंगदाणे आणि काजू एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला मोहरीला फोडणी द्यायची. मोहरी टाकल्यानंतर थोडीशी जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, हिरवी मिरची टाकायची आहे. छान फोडणी बसलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. मीडियम टू लो हीटवर आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये कांदा छान परतला जातो. आता हा कांदा परतलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो टाकायचे. टोमॅटो देखील छान परतवून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आणि मऊ होण्यासाठी आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता आपल्याला तडका पॅनमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये एक चमचा तेल गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये उडदाची डाळ एक चमचा आणि चण्याची डाळ एक चमचा टाकायची. छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आता हेच आपल्याला कढईत टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जितका रवा घेतला होता त्याचं तीन पट गरम पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. हवं असेल तर हळद टाकायची, नाही टाकली तरी चालते. पाणी गरमच टाकलेलं आहे, त्यामुळे लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. लगेच उकळी देखील आलेली आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जे काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्यात. आता झाकण ठेवून दोन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर पूर्ण पाणी आटलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पुन्हा दीड ते दोन मिनिटाची वाफ द्यायची. पाच ते सहा मिनिटामध्ये व्यवस्थित upma शिजला जातो. दोन मिनिटे झाकून ठेवल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. आधीपेक्षा आता जास्त सुका झालेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चवीसाठी आपल्याला त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचे.
लिंबू पिळून झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर पाव चमचा किंवा अर्धा चमचा इतकं तूप टाकायचे. तूप टाकून झाल्यानंतर आधी तळून घेतलेले शेंगदाणे आणि काजू टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक वाफ काढायची आहे. आता आपला upma खाण्यासाठी तयार आहे. मस्त चटपटीत चवीचा आणि मऊसूद असा upma बनतो. मस्त आंबट गोड तिखट चवीचं कॉम्बिनेशन आहे हे. तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही या पद्धतीने upma ट्राय करा, खा आणि सगळ्यांना खाऊ घाला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.